नमस्कार मित्रांनो, भारतात मान्सूनचे आगमन होणे म्हणजे पावसाळा ऋतूची सुरुवात होणे, पावसाळा किंवा पाऊस पडण्यास सुरुवात होणे. आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारी महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन झाले. हवामान खात्याकडून आज रविवारी पंचवीस मे रोजी ही अधिकृत घोषणा करण्यात आली. काल शनिवारी चोवीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. यानंतर साधारण दोन तीन दिवसात मान्सून महाराष्ट्रात येईल असा अंदाज होता, पण महाराष्ट्रातील पोषक हवामानामुळे हवामानामुळे मान्सून केरळवरून महाराष्ट्रात काहीच तासात दाखल झाला आहे. वास्तविक दरवर्षी मान्सून साधारणपणे एक जूनच्या आसपास दाखल होतो, मात्र यावर्षी तो पंधरा दिवस आधीच महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन झाले आहे. आज सकाळपासून मुंबई उपनगर आणि ठाणे परिसरात ढगाळ वातावरण आहे. तसेच पावसाची सुद्धा सुरुवात झालेली आहे, पाऊस पडतो आहे. मान्सून म्हणजे नैऋत्य मोसमी नैऋत्य मोसमी वारे आल्यानंतर हवामानात बदल होतो, तापमान कमी होते. अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे येऊन ढगांची निर्मिती होते आणि पाऊस पडतो. महाराष्ट्रात मान्सूनपूर्व वळवाच्या पावसाने गेल्या पाच सहा दिवसांपासूनच हजेरी लावली होती. येत्या दोन तीन दिवसात महाराष्ट्रात सर्वत्रच मान्सून पावसाची सुरुवात होईल. मान्सूनचे आगमन होणे म्हणजेच पावसाळा ऋतूची सुरुवात होणे. यावर्षी मान्सूनला पोषक स्थितीमुळे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीच मान्सून अंदमान निकोबार बेटावर तसेच बंगालच्या उपसागरात दाखल झाला होता. बंगालच्या उपसागरातील वातावरणातील बदल, अरबी समुद्रात तयार झालेले कमी दाबाचे पट्टे यामुळे मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल परिस्थिती तयार झाली होती. त्यामुळे शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी केरळसह भारतात मान्सून दाखल झाला. मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर कमी दाबाचे पट्टे अनुकूल असतील तर दोन तीन दिवसात मान्सून गोवा, कोकणसह राज्याच्या उर्वरित भागात एकाच वेळी दाखल होतो. दोन तीन दिवसात संपूर्ण अरबी समुद्र, गोवा, महाराष्ट्राचा काही भाग, कोकण, आंध्र प्रदेश, कर्नाटकचा काही भाग, मध्य पूर्व, उत्तर अरबी समुद्र, ईशान्य भारतातील काही राज्ये, पश्चिम बंगाल, सिक्कीम या राज्यात मान्सून दाखल होणार आहे.
हवामान तज्ज्ञांच्या मते मान्सूनची सुरुवात आणि देशभरात पूर्ण हंगामात होणाऱ्या एकूण पावसाचा थेट काही संबंध नाही. केरळमध्ये मान्सून वेळेआधी अथवा उशिरा दाखल झाला तर याचा अर्थ असा नव्हे की देशाचा उर्वरित भाग त्याच वेगाने व्यापेल. ते पूर्णतः वातावरणातील बदलावर अवलंबून असते. भारतात साधारणपणे केरळमध्ये मान्सूनचे आगमन एक जूनच्या आसपास होते व आठ जूनपर्यंत मान्सून पूर्ण देशात पसरतो. सतरा सप्टेंबरच्या जवळपास त्याचा पर प्रवास सुरू होतो आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत मान्सून हा पूर्ण मान्सून वारे हे पूर्णपणे निघून जातात किंवा मान्सून निरोप घेतो.